आपलं नाव?
अभिजित देवीदास जीवनवाल.
अं, आपलं जे का गणेश मंडळ जे आहे, तर मंडळाचं नाव काय?
हा, मग केसरी padampura मित्र मंडळ.
अं, कधीपासून तुमचं याची सुरुवात झाली, काय सांगा?
दोन हजार सोळा पासून हे मंडळाची सुरुवात झालेली. आम्ही आमच्या मंडळात अं, एक एकशे पंचवीस ढोल आहे आणि तीस ताशे आहे आणि असे पूर्ण ग्रुप म्हणजे साडेचारशे मुलांचा हा ग्रुप आहे. आणि याच्यात आम्ही वृक्षारोपण हे कार्यक्रम, बाकीचे स- रक्तदान शिबिर हे कार्यक्रम आम्ही राबवतो.
तर हे जे काही तुम्ही आता तुमचं जे काही गणेश मंडळ आहे, तर याच्यामधून तुम्ही ही जी काही परंपरा आहे, हे किती वर्षापासून तुम्ही राबवता?
हो. दोन हजार सोळा पासून चालू केलेली आहे आम्ही. पहिले आम्ही अ, सो- हे केसरी मंडळ आम्ही दोन हजार सोळा पासून चालू केलेलं आहे.
आणि एकंदरीत याचं जर जो काही तुमचं मंडळ आहे त्याच्यामध्ये अ, सहभाग किती आहे, किती जणांचा सहभाग?
साडेचारशे मुलांचा आहे सर.
साडेचारशे.
हा.
आणि याच्यामधून तुम्ही जे आहे ते जे उपक्रम राबवतात, हे उपक्रम राबवत असताना तुम्हाला काही अडचणी वगैरे येतात का, काही समस्या काय वाटतं तुम्हाला?
हो. अडचणी येतात, त्या अडचणी समोर जाऊन आम्ही आमचे उपक्रम राबवत र- अ, इथं राबवतो. त्या मिलिटरी कॅन्टीनचा एरिया आहे, इथं झाडं बिडं लावतो आम्ही. सगळं मिलिटरी कॅन्टीनचे.
अच्छा, आता तुम्ही हे जे काही या ठिकाणी वृक्षारोपण वगैरे जे करतात, याची तुम्हाला काही परवानगी वगैरे अशा काही अडचणी वगैरे येतात?
हो. नाही नाही नाही, असे काही अडचण नाही.
आणि तुम्ही अ, हे जे काय आहे या ठिकाणी एवढं मोठं तुम्ही ही परंपरा तुमची चालू आहे, याच्यामध्ये तुम्हाला ढोल पथकसाठी काही परवानगी वगैरे घेण्याची किंवा काय?
परवानगी घ्यावी लागते, थोडी अडचणी येतात त्याच्यामध्ये, पर आहे बरेचसे जणांचा सहभाग आहे, सपोर्ट करता बरेचसे जण, तर भेटून जाते, परमिशन पण भेटून जाते.
तुमच्या मंडळाच्या माध्यमातून जे आहे बाकी अ, जे काही भक्तगण किंवा नागरिक जे आहेत शहरवासी, यांच्यासाठी तुम्ही नेमकं काय संदेश द्याल?
अं, ही ही संस्कृती आहे ढोल वाजवण्याची, डीजेवर सगळेच नाचताय, तर ही मुलांना, लहान मुलं जे आहे त्यांना ती संस्कृती आपली जी चालू आहे ती चालू परंपरा चालू राहावी म्हणून हे संदेश आम्ही ढोल वाजवतो त्या हिशोबाने.
तुमच्या कार्यक्रमाची रूपरेषा कशी आहे? दैनंदिन कार्यक्रम वगैरे कसे?
रोजचा आमचा कार्यक्रम असतो दैनंदिन रूपेशा रोज संध्याकाळी आठ वाजता आमचं हे अ, सर्व मुलांना अ, द- इथं जमा होतात आणि आम्ही अ, ढोलची प्रॅक्टिस ही साडे दहा वाजेपर्यंत ढोल वाजवतो सगळेजण. आणि रोज अ, काही ना काहीतरी नवीन अ, त्याच्यात अ, ढोलमध्ये इम्प्रुव्हमेंट करतात, म्हणजे एक चाल बसवतात, नवीन नवीन चाली बसवतात.
अच्छा, म्हणजे तुमचं जे काही मंडळ आहे हा तुमचा जो काही तुम्ही मंडळाच्या माध्यमातून जे आहे काही ठिकाणी तीन दिवसाचा विषय असेल किंवा काही ठिकाणी दहा दिवस असेल, तुमचं किती दिवसाचं नियोजन?
आमचं हा स- चाळीस दिवसाचा आहे.
अच्छा.
चाळीस दिवसापासून आम्ही प्रॅक्टिस चालू करतो. त्या शेवटच्या दिवशी आम्ही आ, आगमन सोहळा राहतो, त्या दिवशी आम्ही पैठण गेटवरून ही मिरवणूक, त्या हे सर्व ग्रुप साडेचारशे जणांचा ग्रुप हा पैठण गेटवरून आगमन सोहळा करतो.
उद्याचा आमचा केसरीचा राजा हा पश्चिम विभागातील सर्वात उंच मूर्ती ही आम्ही क्रांती चौकवरून आगमन सोहळा राहणार आहे. तर सर्वांनी यावं ही आमची इच्छा आहे.
यांची प्रमुख उपस्थिती कोणाकोणाची असेल?
याची प्रमुख शहराचे आमदार, खासदार आणि अ, कमिशनर साहेब, सर्व पक्षीय ही उपस्थिती राहणार आहे.
सर्व पक्षीय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.